होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसार गजाल काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा.
नमस्कार. जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन तसेच मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यामार्फत सिव्हिल हॉस्पिटल येथे रोज सेवा होत असती. आजची सेवा आमची श्री बळवंत बिराजदार हे सोमवारची सेवा खास त्यांनी त्यांच्याकडून करत असतात.
सिव्हिल येथे सेवा करताना मागील दोन तीन दिवसापासून काही कारणास्तव सेवा बंद होती. इथे राहणारे पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आम्हाला सांगत होते, या काळात त्यांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागले. अनेक जणांकडे नाश्ता किंवा विकत घेण्या इतकंही त्यांची आर्थिक क्षमता नसते. रु- रुग्णांच्या उपचारामुळे आधीच खर्चाचा भार असतो, त्यातच उपाशी राहण्याची वेळ येते. आमच्यासाठी रोज मिळणारा नाश्ता म्हणजे केवळ अन्न नसून तो मोठा आधार असतो. त्यामुळे आमचा दुपारचा जेवण खर्च वाचतो, संध्याकाळी कुठेतरी जेवणाची सोय होती. अशा कठीण परिस्थितीत आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींची मदत आमच्यासाठी देवासारखी ठरते. म्हणून समाजातील सर्व दानशूर व्यक्ती आणि सेवाभावी संस्था यांना एक आवाहन करतो की या सिव्हिल हॉस्पिटल येथे जे चालू असलेली सेवा आहे यामध्ये सर्वांनी सहभागी होऊन येथे रोज सेवा मिळावी, हीच आमची सर्व टीमकडून अपेक्षा आहे. सर्वांनी येथे सहभाग घ्यावा हीच एक विनंती.
कष्टातून उभारलेलं हे जे छत्र आहे, अन्नछत्र, ते मल्लिकार्जुन सेवाभावी संस्थेने मोठं कार्य आहे. मित्रांनो, संपत्ती नांदली म्हणजे सुख नांदेल असं नसतं. सुख हे समाधानात असतं. म्हणून आमच्या वहिनी साहेब आणि बिराजदार साहेब आज माझ्या घरातून जे काही माझ्या संसारातून शिल्लक राहील त्या वाट्यात दर सोमवारी मी सेवा करेन असं त्यांनी व्रत घेतलेलं आहे. ते व्रतचं वचन पूर्ती करण्यासाठी आज दोघंजण उपस्थित आहेत. म्हणून समाधानाचं सुख आहे, खूप पैसा असून देखील उपयोग नाही, असं मी जनतेला आव्हान करतो की त्यांनी सुद्धा आपल्या आयुष्यातील सुखाचा वाटा आमच्या संस्थेला द्यावा ही विनंती करतो आणि माझ्या वाणीला विश्राम देतो.